आज आपण कार्तिकच्या घरी आलो आहोत. हा कार्तिक आहे आपल्या बाजूला आणि कार्तिकचा या पुस्तकामध्ये पाठ आहे 19वा. तर कार्तिकवर एक पाठ लिहिला गेला, पेनाचं दान म्हणून. तर तो कसा आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो बघा. कालचा एक छोटासा प्रसंग मला आयुष्यभर लक्षात राहील. मी नेहमीप्रमाणे मुख्याध्यापक कार्यालयात शिक्षक हजेरीवर सही करण्यासाठी गेलो, पण खिशाला हात घातला तर लक्षात आलं, अरे पेनच नाही. वर्गात टेबलावर विसरून आलो होतो. तेवढ्यात शेजारील वर्गात कार्तिक दिसला. मी त्याला आवाज दिला. तो पळतच माझ्यापाशी आला. मी म्हटलो, बेटा, माझा पेन वर्गात राहिला आहे, तू तुझा पेन थोडा वेळ देशील का? क्षणाचाही विलंब न करता त्याने आपल्या पिशवीतून पेन काढला व माझ्या हाती दिला. त्या पेनने मी सहज सही केली, अर्ज लिहिला आणि गंमत म्हणजे माझ्या पेनापेक्षा त्याच्या पेनाने अक्षर अधिक सुंदर उमटली. मनात आलं, काय छान पेन आहे. मी पेन परत देताना त्याला विचारलं, हा पेन कुठून आणलास रे? तो साधेपणाने म्हणाला, गुरुजी, तांड्यावरील छोट्या दुकानातून घेतला. मी त्याला 10 रुपये देत म्हणालो, असा आणखी एक पेन माझ्यासाठी विकत घेऊन ये. दुसऱ्या दिवशी कार्तिक वर्गात आला. त्याच्या हातात 10 रुपये होते. तो म्हणाला, गुरुजी, त्या दुकानात असा पेन आता मिळत नाही. मी म्हणालो, काही हरकत नाही रे. पण पुढच्या क्षणी त्याने आपल्या मागच्या हातात लपवलेला पेन पुढे केला. डोळ्यात चमक घेऊन तो म्हणाला, गुरुजी, हा माझाच पेन, पण तुम्हाला आवडला ना, तुम्ही ठेवा. क्षणभर मी थक्क झालो. थक्क झालो आणि डोळ्यात पाणी तरळलं. मी नको म्हणत असताना देखील त्याने तो पेन माझ्या हातात ठेवला आणि धूम ठोकत वर्गातून पळून गेला. त्याची ती पाठमोरी आकृती, त्याच्या निरागस चेहऱ्याचं समाधान हे दृश्य माझ्या मनात कोरलं गेलं. इतक्यात इतर लेकरांनी टाळ्यांचा गजर केला आणि मी भानावर आलो. किती निरागस असतं बालमन. कार्तिकला जेव्हा दुकानदाराने हा पेन नाही असं सांगितलं, तेव्हा त्याच्या मनात एकच विचार आला, हा माझाच पेन गुरुजींना द्यायला हवा. तो विचार मनात येणं आणि त्वरित कृतीत येणं हेच तर खरं शिक्षक विद्यार्थी नात्यातील खरं बंधन आहे. शिक्षकाचं प्रेम, विद्यार्थ्याचा विश्वास आणि त्यामागची सहज त्यागाची तयारी यापेक्षा मोठा विजय कोणता असू शकेल? हा छोटासा पेन माझ्यासाठी एक मोठं पारितोषिक बनून राहिला. तो म्हणजे मुलांच्या टिपकागदी मनाचं प्रतीकच आहे. टिपकागदी मनाचं प्रतीकच आहे.